फाडला? आई शपथ भाई, लांबच बघतो मी, लांबच राहू दे ते बाबा, उठू बिटू नको, आरामात झोप रे बाबा, उठू बिटू नको. आणि रील मध्ये बघत असतो आपण. आणि मस्त असे किती बैल आहेत आर्या?
एक आठ
दोन. म्हणजे ते सर्वांचं तेच नाव आहे का सोन्याच?
नाही, अलग अलग आहे.
ये बैलाचं नाव यो मेन सोन्या. हा छावा उर्फ छावा, उज्जैन उर्फ छावा. कसा चल आराम कर भाई, तो आराम कर, खा तू, तुला व्यस्त ठेवू पण नाही बा. मस्त कलर भाई, व्हाईट कलर एक नंबर, कडक काम. नंतर गोरी होता आणि तू बी गोरा होशील घे सोन्यासारखा. गोरा कलर चालेल ना तुला का सावलाच?
देवाने कलर.
हा देवानी कलर दिले बोलते. पालक पनीर मध्ये पाय ठेवलेला आहे बाबूनी. पोट आतमध्ये. मस्त पैकी फॅन्सी ड्रेसचा कॉम्पिटिशन आहे या साईडला. पण असं कसं फॅन्सी? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज नववा दिवस आहे गणपती बाप्पाचा. खूप मजा केली, प्रत्येक ठिकाणी गेलो आणि कसे दिवस संपत आले काय माहिती नाही. अजून पण बरेच ठिकाणी जायचं आहे. सो आज चाललोय आपण दापोड्याला आणि तिथून अजून दोन तीन ठिकाणी जाणार आहे. ॲक्च्युली ब्लॉग घरातूनच चालू करणार होतो, पण मला असं झालं की एवढा पाऊस पडतोय ना, डेंजर पाऊस पडतोय. मग मी अर्धा वाट <laughs> आता पाऊस जेव्हा थांबलाय ना थोडंसं, बघा पूर्णपणे ना रोडवर पाऊस थांबलेला आहे. आणि त्याच्या त्याच्यानंतर मी ब्लॉग चालू करतोय, कारण की ना एवढा डेंजर पाऊस होता ना, मला असं वाटलं का आता मला जिथे पाया पडायला जायचं ती लोक पण थांबलेली आहेत आणि बोलतील का भाई बोललास तू आणि आलास ना, असं नको व्हायला. त्याच्यामुळं मी बरं जाऊ दे काहीतरी करूया मग म्हणून ब्लॉगच चालू नाही केला. एवढं एकदम सुसाट निघतो बाईकवरती निघालो आणि आता पोचेन पाच एक मिनिटामध्ये. तर कोणाकडे चाललोय, काय चाललोय आणि काय मजा करणार त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आलोय दापोडे गावामध्ये आणि येऊन बराचसा वेळ झाला, कारण की पाऊस पडत होता, तुम्हाला माहिती आहे. जेव्हा निघालो घरातून एवढा पाऊस पडत होता ना डेंजर. आणि इथं आम्हाला दीदी दिसते. काय बोलते दीदी, झाली का तयारी? काय नाव आहे तुझं? काय नाव? भादवी. भादवी कुठे राहते तू? भादवी नाव आहे. आणि ते सर्व मंडळी सजलेले आहेत, मस्त व्हिडिओ वगैरे काढणार आहेत. आणि आपण जाऊया दर्शन करण्यासाठी. पहिला गणपती बाप्पाचा दर्शन करून घेऊया, नंतर काय व्हिडिओ वगैरे काढणार ते सर्व शूट करणार आहेत. चला बाप्पाचा डेकोरेशन पाहू शकता आणि आपण दर्शन करून घेऊया. आणि मागे बनवलेलं आहे सांगा कमेंटमध्ये काय. चला कमेंटमध्ये सांगण्यापेक्षा मीच सांगतो. उज्जैनचा महाकाल, त्याचा शिवलिंग बनव, शिवलिंग बोलणार आपण म्हणजे शिवलिंग नाही म्हणणार, ज्योतिर्लिंग बोलणार, कारण की बारा ज्योतिर्लिंगपैकी एक उज्जैनचा महाकाल येतो. आणि तुम्हाला माहिती आहे जिसको कोई नहीं मार सकता वो महाकाल, कालो के काल महाकाल. तर त्यांचा डेकोरेशन केलेलं आहे खूप सुंदरसं आणि मूर्ती आहे आणि भारी केलेलं आहे. इथं शिव तुम्ही बघू शकता, त्यांचं स्वरूप बनवलेलं आहे. आणि इथं उज्जैनचे महाकालचा जो ज्योतिर्लिंग आहे तो बनवला आहे, बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. तर किती छानसा डेकोरेशन केलेलं आहे, मस्त. चला आपण पण दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. चला थोडंसं झालं डान्स रिहर्सल. आणि शंभर शंभर अनिकेतला द्या का, म्हणजे मिळून आता नऊशे हजार रुपये तरी होतील. का आजची बाकी सुटेल, म्हणजे टेन्शन नाही. चला दीदी, तुला झोपायले का?
नाही, यो अंकल चायनीज खायला नेणार आहे मग.
चायनीज आवडतं तुला? व्हेज व्हेज खायचा गणपती आहेत. चला झालेलं आहे, आता यांचा करायचा फोटोशूट आपल्याला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पोट आतमध्ये झाली का झोप? अरे यार ए बघला ना, असा शूटला टेन्शन असतं, समजलं काय नाही का? असा वे बघ आता झोपी त्यांनी मोडले, त्याला पैसे लक्षात द्या, द्यायचा का तुम्हाला? किती जणी असं? एक दोन तीन चार पाच. हा बघ, एक दोन तीन, फिरा फुगडे तुम्ही नका फिरू, फिरा फिरा. यांना बायकांना फुगड्या खेळाच्या वेळी सांगायला लागतं, म्हणजे काय कमाल आहे. भाकरी पुस्तक आहे ठीक आहे, एवढं हार्ड असेल फुगड्या खेळायला एवढा टाइम काय बोलत यांना बघा. आणि अजून दोन चार रील बनवायच्या नाही, हल्दी नाचायला ठीक आहे त्यांना, काय बोलायला. चला हे पुढचं काय होतं काढू
बाईला उचलला काय गोल गोल फिरव.
चला ए आतमध्ये हो दीदी, थोडीशी आतमध्ये दोघी हो. चला नाही नाही काय नाही, अहो जास्त सेकंड नसणार ते. चला एक दोन तीन घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. थांब. अरे ये काय बोलते दीदी, इकडे लवकर. काय बोलली?
तो बघ देवाला आणले दाखव काय आणलंय.
दाखव काय आणले, लवकर दाखव.
जेली आणली.
हा दाखवी नाही, दाखव. भाव खाते काय? भाव खाते ना, काय आणले दाखव लवकर. दाखवी नाही, दाखवी नाही बिचारी. चला झाला का?
चला चला चल बाई, तुझी
चलो. दमत नाही बायका बघ, फक्त बोलायला पाहिजे की चला करा, लगेच उठतान. औशी बी दम नाही.
झोपले बिचारेला झोप, यांच्या मुलं झोपले झोप बिचारायला एवढं. हा हैराण केलं, हैराण यांना. ए गोला बघू कशी कमर आलं
दाखव
दाखव. ए चला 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 ले सातशे टेक करा चला. काय चाललंय बा यांची, काय चाललंय यांची गडबड रे, काय चाललंय तिकडे बघा अजून रिहर्सल. सात वाजता जाणारा माणूस मी इथं आठ वाजलं मला. बाबा अजून मला पोचायला पण नऊ वाजतील. थांबा यांची काय चालले बघा गडबड. चला मंडळी निघालो तिकडून. आणि थोडासा किस्सा झाला, म्हणजे एक एक तास वेस्ट गेलेला आहे, कारण की आणताना माझी गाडीचा थोडासा इश्यू झाला. तर दर्शन भाऊला बोलवलेलं आगासांवरून की भाऊ ये जरा, मला आता पुढे जायचं आहे. गाडीच आपली बंद पडली कारण त्याचा ॲक्सिलेटर वायरचा थोडासा प्रॉब्लेम झाला. तर गाडी चालवत मला ठाण्याला जायला लागेल उद्या ॲक्सिलेटर वायरचा गाड काम करण्यासाठी, कारण की ती वायर इथं भेटतच नाही त्या गाडीची. ते ठाण्याला शोरूम आहे, शोरूम कुठं माहिती आहे का? मेंटल हॉस्पिटल माहिती आहे ठाण्याचा, त्याच्या बाजूला शोरूम आहे. तर चला बघा गाडी आपली तिकडे उभी ठेवली कॅमेऱ्याच्या समोर. आता आम्ही पण निघतो इकडून आणि चाललोय. जयेश पाटील तुम्हाला माहितीच असेल कोण, तुम्ही इंट्रो वगैरे बघितला असेल तर समजलेलं असेल. जयेश दादा पाटील यांच्या घरी चाललोय आणि तिकडून मग निघणार आहे पुढं. पहिला तिथं तर पोहोचू द्या, नंतर बघूया अजून पुढं कुठं जायचंय. काटेलाच जायचं, जास्त पुढे नाही जायचं, पण पहिला पोहोचू तिथे पोहोचू द्या. चला डायरेक्ट दर्शन करायला आतमध्ये आलो. मंडळी सर्व खाली बसलेली होती, पण इथं के दर्शन
चिकट रे.
भाई के सरे मग मोदक सर्वच आणतात बरोबर. मोदक खाऊन खाऊन कंटाळतात लोक. नाही रे बाबू, मोदक खाऊन कंटाळतो का नाही तू? आता माझी मिठाई तुम्ही बघणार ना, तुम्ही बोलणार का मी खाऊ का मी खाऊ. बघ काय आणली असेल गेस करा. चला दीदी काय आणली असेल गेस कर. मोदक नाहीये. आह, लाडू कोण खात नाही? लवकर बघा काय काय. हा बरोबर ना, मोदक असं कंटाळतात ना सर्व खायला. बाप्पा पण मोदक खाऊन खाऊन कंटाळत असतील. चला मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे. गौरी पार्वती म्हणजेच आपले गौरी, आता तुम्ही माहिती गौरी गेले असतील, आपण गौरी कोणाला म्हणतो? आपल्या पार्वती आयला. तर शंकर पार्वती आणि गणपती बाप्पाचं रूप आहे. आणि हे मकर, ही मकर दर्शन माहिती आहे तुला? जर ही मकर करायची झाली असेल तर महिना गेला असता ना आपल्याला आपल्या घरात, कारण की हिला एवढा आकार उकार द्यायचा भारी.
आरामात. अरे रेडीमेड पण भेटतं ना.
रेडीमेड रेडीमेड आहे आई?
हो, रेल्वे ना ती खराब नाही केली.
अच्छा अच्छा, हा रेडीमेड आहे. मला वाटलं बनवलं, कारण की याला बनवायला मेहनत जाम जाते. आपल्या याला किती दिली दिवस साधी असून बी.
नाही, आपले पब्लिक जास्त टाइमपास केला ना म्हणून आता कावा दिले.
असू दे. चला दर्शन करून घेऊया आपण. गणपती बाप्पा मोरया. चला घरांची माणसंच पहिली जेवताना आम्हाला विचारता तुम्ही जेवायला, असं थोडी असतं काय हो? पहिला घरांची माणसं जेवतात असं थोडी असतं. मेन मा ही छोटी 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 मेन माणसं जेवली ना, जाऊ दे बरं आहे जेवली नाही असू दे. जेवतो जेवतो. वरती मस्त मखार कोणी बनवले? कुठून आणले? दातिवलीच्या कोणची इच्छा आणले?
हा बोलली होते दातिलीवरून मकर आणलेली आहे. तर चला, ती दीदी कुठे गेली? चल तुझा फोटो काढायचा ना, कुठे गेली? तिकडं. ती बारकी विचारतं मग आता येवीली येशील ना फोटो काढायला? याला पूजेला पालखीला होतो नाही का, त्याची फोटो काढलेली. चलो चला जेवलो आणि इथं वाटतं पालक पनीर मध्ये पाय ठेवलेला आहे बाबूनी. <laughs> काय लागला? शेण लागलेला आहे. चला जेवलो मस्तपैकी, खीरबीर खाली आणि आलो आता गोठ्यामध्येच, म्हणजेच आपल्या सोन्याला बघायला. हा नवीन बैल वाटते ना, नवीन आहे का रे?
सोन्याचा पैदा असेल.
हा का? अच्छा अच्छा, हा ती रील व्हायरल झालेली, सोन्याला बैल भाई जवळ जाणार नाही. आणि तो बैल
सोन्या.
तो सोन्या. आणि अ- अजून छोटा मोठा ते सर्व कुठं घाटावर ते बाबा. आता बैलांचं काय आपल्याला एवढं नॉलेज नाही, पण आलोय तर आता बघू दे. हा छोटा बैल सोन्या आणि तो याचं नाव काय?
उज्जैन.
उज्जैन. उज्जैन का उज्जैन? उज्जैन.
उज्जैन उर्फ छावा.
छावा उर्फ छावा. आणि हा हे काय नॉर्मल आहे का?
गाय.
गाय गायचा झाला. आणि तिकडे जाऊया भाई. भाई जेवला बिवला ना? नको बाबा, उठू बिटू नको, आरामात झोप रे बाबा, उठू बिटू नको. तो बघतो बघ कसा.
काय डेंजर मोठे.
हा हा गे
मग
तो रश्मी रश्मिता बाईचा हा माणूस आहे तो. कोणाला फाडला? आई शपथ भाई, लांबच बघतो मी, लांबच राहू दे. ती रश्मिता बरोबर हँडल करते, <laughs> आपल्याला नको. चलो मस्त वाटलं जरा समोरून बघितला. नेहमी व्हिडिओ आणि रील मध्ये बघत असतो आपण. आणि मस्त असे किती बैल आहेत आर्या?
एक अजून घाटावर दोन.
दोन. म्हणजे ते सर्वांचं तेच नाव आहे का सोन्याच?
नाही, अलग अलग आहे.
ये बैलाचं नाव यो मेन सोन्या, एक छोटा सोन्या अजून आहे ना.
हे सोन्या, छोटा सोन्या, हा एक छोटा सोन्या आहे आणि अजून आहे.
ठीक आहे चालेल, चला जाऊया आता. सर दादा साला बाय बी बोलूया, इथून निघूया. चल आराम कर बाई, तो आराम कर, खा तू, तुला व्यस्त ठेवू पण नंतर निघशील ना, आमचं काम भेटकरचे दर्शन काय रे. नाही, याला मी हात लावू शकतो. हा छावा उर्फ छावा, उज्जैन उर्फ छावा. कसं आहे बा, मस्त कलर बाई, व्हाईट कलर एक नंबर, कडक काम. याची बी याची बी शिंगा तशीच होती वाटतं, मोठी झाली हो.
बघ माहिती आहे आता.
काय माहिती आता बघू किस पे जाता है. चलो निघ.
ब्राऊन अँड व्हाईट होता.
कुठला
हा, याच्या डोक्याला ब्राऊन कलर होता.
व्हाईट केला.
मग व्हाईट कसं झाला?
मोठा जसं मोठा तसा अजून व्हाईट कलर.
तसा फेड होतो कलर. हम्म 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 बरोबर बरोबर का कलर.
ब्रश नाही असतो ना त्याला.
हा अरे चेंज होतो बरोबर. आपली पोरं बी कशी लहान असताना अशी काली असताना, नंतर गोरी होतात. तू बी गोरा होशील घे सोन्यासारखा. गोरा कलर चालेल ना तुला का सावलाच?
हा, देवानी कलर दिले बोलतो, तोच बोलतो बरा आहे बोलतो आपल्याला. मस्त. चला आता आपण जाऊया थोडा, दादा आलेले बाहेर, त्यांना बाय करूया आणि पुढे निघायचं आपल्याला अनुराधा ताईकडे. चला आलो तिथून आणि इथे दादा पण आलेले आहेत. झाला लेट आलेत, आम्ही लवकर आलो, दादा मागून आलेत. झाला का हो ताई, जेवले का? हा, रात्री जेवत नाही. चलो आता निघूया आम्ही. चल दीदी, नुसता डाळ डाळ खाला का भात खालास? चलो चला ताई, आई चला. ए चल तू, चल तू दिसत नाही तुला, तुला कट करता दिसशील नाही तू, असं कट करता तुला त्यांच्या. चला जा, चला आरामात चले. चला मंडळी, सोनारपाड्यावरून निघालो आणि आलोय आता कोणाच्या घरी? अनुराधा पाडेल. अरे welcome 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 कंबागडी.
चला आता काहीतरी जेवा वगैरे आणि मग जायचं.
नाही नाही जेवणार नाही आम्ही, जेवून आलोय बरेच ठिकाणी, नुसतं टप्प्या टप्प्याने जेवतो.
स्वीट्स आणि त्यांनी स्पेशल स्वीट्स आणले, तुम्हाला सांगते मी.
हो भाई भाई. आणि इथं बघा इन फ्रेम कोण दिसते तुम्हाला? अवनीताई नाही भाई, दौलारीन बाय. आणि ताई आल्या आल्या मोबाईल मध्ये काहीतरी थोडंसं कामाचं आलं. ताईचा साडीचा दुकान, साडीचा पण दुकान आहे, तर द्यावं लाग.
मी अशी स्पेशल गप्पा मारणारच नाही कोणाशी.
चला पहिला डेकोरेशन आपण बघून घेऊया. लास्ट इयरचा पण डेकोरेशन थोडासा सिमिलर होता, पण जाम भारी होता. आणि यावेळी तर भारीच आहे, पण मागच्या वर्षी जामच आवडलेला होता मला. पूर्ण red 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 होता. आणि याच्या डेकोरेशनमध्ये तुम्हाला एक अजून खूप सुंदर असा काहीतरी दिसत असेल, म्हणजेच हे बघा या साईडला, हे बघा बाल गणेशा, किती काय यार एक नंबर दिसतंय, जाम भारी दिसतंय, मस्त हेअर बी एकदम छोटूसे. आणि या साईडला मोर पूर्ण. आणि हा जो डेकोरेशन केलं
कलाकार दादा
माहित आहे मला, मागच्या वर्षी बी केलेला ना, मागच्या वर्षी बी त्यानेच केलेला ना. मग नाही छान केलेला तो मुलगा का तुमचा? नाही मस्ती विस्ती नाही केल्या त्याने अजिबात नाही. आणि लातबीत पण नाही मारला कोणाला. हा बस का आता बघ, सांगितलं नाही ना, म्हणजे परत बोलशील का लात मारला म्हणून सांगितलं, बरोबर ना? बरोबर का? चला ताई.
नाही हा का मी हात लावीन.
अरे
नाही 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 बस.
अरे ते हे जामपैकी फॅन्सी ड्रेसचा कॉम्पिटिशन आहे या साईडला.
मस्त
पण असं कसं फॅन्सी ड्रेसचा कॉम्पिटिशन आहे ताई? घरात तुमचे या पेशा आपला डॉक्टर आहे म्हणून तुम्ही काही बी फॅन्सी ड्रेस करशाल. काय जुगाड, बुटांचा लेस. होय अच्छा, आजारी पण वाटत ना चेहऱ्यावरून.
हा तवाच होईल बरोबर. पण ताई त्याने जुगाड एक नंबर केला, खतरा जुगाड आहे. ये जुगाडला तोड नाही.
आली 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 मंडळी आली ना.
अली बाबा अली बाबा एकदाशी अली. या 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 या.
आई धावणारे बाईंचा रबर बघा.
अरे तुमच्या सारखा ना खरा माणूस नाही कोण.
आम्ही
हो फक्त पाच पाच मिनिटं आवरायला पोऱ्या झाला असता.
ही नुसती थांबना थांबना नाचायचं किती नाच होती माहिती आहे?
पण मला एक सांग ज्योतिताई, मला अशी बारीक बारीक का दिसते
धन्यवाद धन्यवाद. डाएट चालू आहे.
ना? आ नवीन काहीतरी आहे. नाही नाही खरोखर बारीक दिसते.
आपण कष्ट केले त्याच्यासाठी माहितीये का?
कष्ट तुम्ही इकडे दिलं वाटत.
इकडे पण दिले, तिघींना दिलेत, दोघींना दिलेत मी कष्ट.
हा
चला दर्शन घेऊया.
नाही भारी. या या.
गोळ्या खाऊन येतात.
चला ताई पण आलेली आहे इकडं. काय चालू आहे आता त्यांची गडबड. थोडस त्यांना भेटूया आपण. आता एवढा थांबलो ना तर थोडासा भेटू त्यांना, मग आपण डायरेक्ट कल्टी मारायची डायरेक्ट. ज्यांची वाट बघत ती लोक आलेली आहे. चलो हम लोग निकलताय. चाललो. थांब का थांब तुम्ही. अरे झालं दीडशे वर्ष तुमची वाट बघता. नाचा तुम्ही ते घडीवर थांब दादा घडीवर थांब. तुम्हाला आता हस, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
भाऊ नसेल तिथं फायदा नाही. असा असा आमचा Mack बघू असं कसं
कोण रस्ता हाय लय लांब.
नाही, नाही, चाललास ना आता, त्यासाठी गाणे बोलूया आपण.
आ, अरे थांब.
घडीभर थांब बाय, घडीभर थांब, रस्ता जवळच आहे.
चला इथं भाऊ आलेला आहे.
थांब र.
कुणाल दादा पण आलेले आहेत. कुणाल दादा तुम्हाला माहितीच असतील, आपले अँकर नामवंत कुणाल दादा दाते. द्रोणी भाई आलेली आहे. आता रील वगैरे काढत चालू आहे आणि थोड्या वेळात तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल रीलचा. <laughs> कुठला पण आमची आम्हाला निघावं लागेल.
नाही हा का आता
मी पाहिजे तर येईन नंतर. तुम्ही रातभर आहेत का? नाही ना? चलो मंडळी, sorry, so so sorry so sorry.
हे अजिबात बरोबर नाही. चालले आता आम्हाला.
नाही नाही सो सॉरी. मागच्या वर्षी थांबलो का नव्हतं का काहीतरी कारण आहे म्हणून. आणि असं नाही का पाच मिनिटात चाललोय, यांना पण थांबलो नाही का बराचसा वेळ, असं नाही. आणि मला खरंच ना कधीच गेलो असतो, तुम्हाला पण थांबलेलो होतो बरं. थांबू थांबू त्याच्यात पण गडबड. तरी एक रील बनवली, ती टाकतो मी उद्या माझ्या अकाउंटवरून. पाच लोगों को डालताय मैं. चलो बाय. आणि खूप छान दिसतेच, बारीक झालेली. काय आयडिया विडिया असेल तर लोकांना दे, बाजूला पण आहेत तुझे लोक, दिलेली आहे ना मग. ठीक आहे ठीक आहे. चला चला चलो वैभव, चल चलो चल. काय तुम्ही बाहेर बसलेले आहेत? चला चलो आतमध्ये. अभी हम निकल रहा है डायरेक्ट जायला घरी आपल्या.
आणि तिकडून थोडंसं पार्सल घ्यायचं आहे त्या साईडून आपल्याला. सुमित शेटला पार्सल पाहिजे, त्याच्यामुळे निघतोय ना रे. सुमित शेटचा पार्सल म्हणजे. चला मंडळी, पार्सल वगैरे घेतलेलं आहे, आता निघतोय घरी. पाऊस पडतोय, त्याच्या पहिलाच ब्लॉग एंड करतो. चलो bye, good night, sweet dream, take care. दर्शन भाई निघालेला आता आपली गाडी घेऊन. आम्ही इथं निघतोय इकडून डायरेक्ट जायला आमच्या गावात, आणि तिकडून मग पुढे बघूया जुगार बिगार खेळायला बसते का पोरा, जरा थोडीशी मजा घेऊया नाही का. आणि आता हायवेला आहे काही हा रस्ता आहे ना, तुम्हाला सांगतो, हा रस्ता एवढा खाली दिसतोय ना, बघा पूर्ण रस्ता खाली दिसतोय. कारण काय माहितीये का, की रात्रीचा ट्रॅफिक नसतो म्हणून. चलो bye, good night, sweet dream, take care. जय जय महाराष्ट्र, राधे राधे. झोपा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया.